रामकृष्ण हरी माऊली. aashadi ekadashiच्या तुम्हा सर्वांना भक्तिमय शुभेच्छा. तर aashadi ekadashi निमित्त आज पाहणार आहोत आपण उपवासाची थाळी. तर या अगोदर पण मी आपल्या चॅनलवरती खूप छान छान उपवासाच्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत, त्या तुम्ही अजूनही पाहिल्या नसतील तर नक्की पहा. त्याची लिंक मी तुम्हाला खालती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. चला तर मग आपल्या या उपवासाच्या स्पेशल थाळीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला बनवूया आपण साबुदाणा. त्यासाठी मी इथे 1 कप भिजलेला साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा मी रात्रीच भिजत घातला होता. हिरव्या मिरचीचा ठेचा घेतलेला आहे. अर्धी वाटी मी शेंगदाण्याचं पीठ घेतलेलं आहे आणि एक उकडलेला बटाटा मी कापून घेतलेला आहे. आता गॅसवरती मी कढई ठेवते, त्यामध्ये तेल घालते. तुम्ही तुपात सुद्धा करू शकता. आता या तेलामध्ये आपल्याला बटाटा हलकासा भाजून घ्यायचा आहे. बटाटा थोडासा भाजला की यामध्ये हिरवी मिरची घालूया. हिरवी मिरची तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे तिखट कमी जास्त वापरू शकता. त्यानंतर भिजलेला साबुदाणा घालूया, शेंगदाण्याचं पीठ घालूया आणि यामध्ये चवीनुसार सेंधा मीठ घालून घेऊया आणि हे सगळं मिक्स करून घ्या. गॅसची मीडियम फ्लेम ठेवा. या पद्धतीने साबुदाणा बनवला तर साबुदाणा आपला एकदम सुट्टा सुट्टा छान होतो. साबुदाणा मिक्स करून झाला की यामध्ये मी अर्धा लिंबाचा रस घालते. त्यामुळे एकतर साबुदाण्याची चव खूप जास्त वाढते आणि साबुदाणा आपला मस्त असा मोकळा मोकळा होतो. आता साबुदाणा शिजत आहे तोपर्यंत आपण यासोबत लागणारी आमटी बनवूया. इथे मिक्सरचं भांडं घेतले, त्यामध्ये एक उकडलेला छोटासा बटाटा घ्यायचा आहे आपल्याला. हा बटाट्याची मी काप करून या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालते. या ट्रिकमुळे आपल्या या आमटीला शेंगदाण्याचं पीठ कमी लागतं आणि त्यामुळे आपली आमटी एकदम चविष्ट सुद्धा होते. आता यामध्ये 2 चमचे शेंगदाण्याचं पीठ घालते. खूप जास्त शेंगदाण्याचं पीठ इथे आपल्याला वापरण्याची गरज नाही, कारण बटाट्यामुळे ही आमटी छान अशी मिळून येते आणि छान घट्टसर होते. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार हिरवी मिरची घालायची आहे. इथे मी 1 हिरवी मिरची वापरलेली आहे. यामध्ये मी सेंधा मीठ घालते. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. मस्त अशी बारीक याची पेस्ट करून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता. आता यामध्ये आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं पाणी घालून घ्यायचं आहे. तुमचे जर आमटीचं प्रमाण जास्त असेल तर याच ठिकाणी तुम्ही बटाट्याचं प्रमाण सुद्धा जास्त घेऊ शकता. आता आमटीला आपण फोडणी देऊया. त्यासाठी मी एका कढईमध्ये 1 चमचा तेल घेतले. तेल किंवा तुपाचा वापर करू शकता. यामध्ये मी एक बटाटा उकडलेला बारीक चिरून घेतलाय, तो यामध्ये थोडासा भाजून घेऊया. थोडा भाजला की यामध्ये आपलं जे बाकीचं सारण होतं ते सगळं घालून घेऊया. अगोदरच आपण मीठ घातलेलं आहे, त्यामुळे यामध्ये काहीही घालायची गरज नाही. तर तुम्ही इथे आमटीची कन्सिस्टन्सी पाहू शकता, मस्त अशी झालेली आहे. खूप जास्त शेंगदाण्याचं पीठ सुद्धा मी वापरलेलं नाही, तरी सुद्धा आमटी छान अशी मिळून आलेली आहे. आमटीला एक उकळी आली की आमटी आपली खाण्यासाठी तयार आहे. बटाटा वापरल्यामुळे घट्टसर होते आणि शेंगदाण्याचं पीठ कमी वापरल्यामुळे आपल्याला ॲसिडिटीचा सुद्धा त्रास होत नाही.
तर इकडे आपला साबुदाणा सुद्धा शिजून तयार आहे, मस्त असा फुलला आहे. तर आमटी आणि साबुदाणा आपला बनवून झालेला आहे. तुम्हाला आपल्या चॅनलवरती माझ्याकडून कोणकोणत्या रेसिपी पाहायला आवडतील त्या मला नक्की कमेंट करून सांगा, त्या मी आपल्या चॅनलवरती दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. आणि हो, तुम्हाला जर पारंपरिक रेसिपी हव्या असतील ते सुद्धा तुम्ही मला कमेंट करून सांगा. मी माझ्या गावाकडच्या पारंपरिक रेसिपी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईल. तर आता बनवूया आपण ratalyacha sheera. इथे मी 1 कप रताळे उकडून ते स्मॅश करून घेतलेले आहेत. तुम्ही एखाद्या किसणीने किसून घेऊ शकता, कारण शिरा छान त्यामुळे एकजीव होतो. इथे अर्धा वाटी साखर घेतलेली आहे, थोडे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, एक वेलची घेतलेली आहे आणि आपल्याला दूध लागणार आहे. त्यासोबतच आपण इथे 1 चमचा तुपाचा सुद्धा वापर करणार आहोत. इकडे गॅसवरती मी कढई ठेवली, त्यामध्ये मी 1 चमचा तूप घालते. या तुपामध्ये अगोदर आपण ड्रायफ्रूट्स आपले तळून घेऊया. छान क्रंची ड्रायफ्रूट्स खायला छान लागतात. त्यानंतर जे आपले रताळे स्मॅश करून घेतले होते ते या तुपामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि तुपामध्ये छान असे परतवून घ्यायचे आहेत. त्यामुळे आपल्या शिऱ्याची चव खूप छान वाढते. छान परतले गेले की यामध्ये आता आपण घालूया साखर, ती पण थोडीशी परतवून घेऊया. तर या रताळ्याचा शिरा चवीला खूप जास्त छान लागतो. तुम्ही जर अजूनही बनवून पाहिला नसेल तर नक्की बनवून पहा, तुम्हाला नक्कीच तो आवडेल. आता यामध्ये आपल्याला घालायचे दूध. जसं गरज लागेल त्याप्रमाणे आपल्याला दूध इथे वापरायचं आहे. दूध तुम्ही गरम पण घेऊ शकता किंवा नॉर्मल टेम्परेचरवरती सुद्धा घेऊ शकता. तर खूप जास्त दुधाचा पण वापर करायचा नाही, जसा आपला नेहमीचा शिरा असतो त्याचप्रमाणे आपल्याला वापरायचा आहे. साखर विरघळली की आता यामध्ये आपण घालूया आपली वेलची पूड आणि जे ड्रायफ्रूट्स आपण तुपामध्ये तळून घेतले होते की त्याचे मी काप करून घेतले ते पण या शिऱ्यामध्ये घालून घेऊया. छान असं मिक्स करून घेऊया. आता सगळं मिक्स झालं की यावरती आपल्याला 2 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे आणि आपला शिरा खाण्यासाठी तयार आहे. आता माझ्याकडे काही उपवासाच्या घरी बनवलेल्या पापड्या आणि चकल्या आहेत, त्या मी तळून घेत आहे. तर ही साबुदाणा आणि बटाट्याची पापडी आहे, याची रेसिपी मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, ती तुम्ही नक्की पहा. तर हे सगळे मी तळून घेते. तर या उपवासाच्या चकल्या खायला खूप जास्त चविष्ट लागतात. तर आता मी तळून घेते उपवासाचे नगेट्स आणि उपवासाचे meduvade. तर याची रेसिपी मी अगोदरच आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, ती तुम्ही अजूनही पाहिली नसेल तर नक्की पहा. त्याची लिंक मी तुम्हाला खालती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. हे उपवासाचे नगेट्स आणि meduvade चवीला अगदी भन्नाट लागतात, तुम्ही नक्की बनवून बघा. उपवास आहे म्हटल्यानंतर हिरवी मिरची तळून त्यावरती मस्त असं मीठ घातलेलं सोबत खायला तर हवीच. तर माझी उपवासाची थाळी बनवून तयार आहे. आता मी थाळी लावायला घेते.
तर इथे घेतली मी साबुदाण्याची खिचडी, मस्त आपली आमटी, ratalyacha sheera, मस्त त्यावरती काजू आणि बदाम घालते. एक वाटी दही, faral म्हटलं की दही हे आलंच. उपवासाचा मेदूवडा, मस्त नगेट्स मस्त असे कुरकुरीत होतात. इथे आपण जे पापड्या तळून घेतल्या होत्या त्या मी ठेवून घेते. उपवासाच्या चकल्या, हिरवी मिरच्या आणि हो, कालच मी उपवासाची शेंगदाणा गूळ चिक्की बनवली होती, ती पण इथे ताटामध्ये ठेवते. तुम्ही त्याची रेसिपी पाहिली नसेल तर नक्की पहा. तर आपली उपवासाची मस्त अशी कलरफुल आणि चवीला अशी भन्नाट असणारी थाळी बनवून तयार आहे. तर बोला पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. तर मस्त अशी आपली उपवासाची थाळी बनवून तयार आहे. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने उपवासाची थाळी बनवा. कशी झाली होती ती मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या Good Life with Seema या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग नवीन व्हिडिओत नवीन एका अशाच रेसिपीसोबत भेटूया. धन्यवाद.